नमस्कार. एकादशीविषयी आपण थोडक्यात माहिती पाहूयात. एका वर्षामध्ये चोवीस एकादशी असतात. त्यातल्या प्रत्येक महिन्याला दोन एकादशी असतात. एक शुक्ल पक्षामध्ये पौर्णिमेच्या आधी एक असते आणि दोन कृष्ण पक्षाच्या अमावस्येच्या आधी एक असते. अशा दोन एकादशी असतात. त्याचप्रमाणे भागवत आणि स्मार्त असेही भेद आपल्याला कॅलेंडरमध्ये बघायला मिळतात. भागवत एकादशी ही कृष्णासाठी असते, तर स्मार्त एकादशी ही प्रामुख्याने शैवपंथीयांसाठी असते. शैवपंथी म्हणजे कोण? जे योगी आहेत, संन्यासी आहेत यांच्यासाठी. आणि भागवत एकादशी ही सर्वसामान्यांसाठी, संसारी माणसांसाठी असते. एकादशी साधारणतः उपवास तीन दिवस हा असतो. पहिला उपवास हा दशमीचा असतो. दशमीला आपण दुपारी जेवतो, पण संध्याकाळी जेवायचे नसते. एकादशी दिवशी पूर्ण दिवस फक्त पाणी किंवा फलाहार करायचा असतो आणि द्वादशीला देवाला नैवेद्य दाखवून पारणे सोडून मगच आपण अन्नग्रहण करायचे असते. असा तीन दिवसाचा एकादशीचा उपवास असतो. आता पुढील चोवीस एकादशा कुठल्या असतात या आपण क्रमाक्रमाने पुढील भागामध्ये पाहूयात.